मुंबईच्या पश्चिम उपनगरातील अंधेरी पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा गोपाळ कृष्ण गोखले पूल हा जो आता जोडण्याचं काम जे आहे महापालिकेकडून पूर्ण करण्यात आलं आहे. सीडी बर्फीवाला मार्ग आणि गोपाळ कृष्ण गोखले पुलामध्ये जे दोन मीटरचं अंतर होतं हे महापालिकेच्या माध्यमातून आता जोडून पूर्ण करण्यात आलेलं आहे. अवघ्या अठ्ठ्याहत्तर दिवसामध्ये महापालिकेच्या माध्यमातून हे काम जे आहे ते पूर्ण करण्यात आलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे सीडी बर्फीवाला मार्गाचा जो भाग खाली राहिला होता तो उचलण्यासाठी महापालिकेकडून हायड्रॉलिक जॅक आणि एम एस टुलिंगच्या व साह्याचा वापर करण्यात आला होता आणि यानंतर हे काम जे आहे ते पूर्ण करण्यात आलेलं आहे. या पुलाची चाचणी देखील लोड टेस्टिंगची चाचणी असते ती देखील पूर्ण करण्यात आली आहे आणि यानंतर व्ही जी टी I संस्थेकडून देखील महापालिकेला ना हरकत प्रमाणपत्र देण्यात आलं आहे आणि यामुळे कुठेतरी आता या पुलाचं काम पूर्ण होताना पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे या ठिकाणी आता सध्या जी उर्वरित कामं आहेत ती ट्रॅफिक विभागाकडून देखील पूर्ण केली जात आहे आणि सध्या या ठिकाणी ट्रॅफिक विभागाकडून सिग्नल यंत्रणा असेल किंवा इतर वाहतुकीच्या नियमांच्या ज्या काही अंमलबजावणी संदर्भात ज्या सूचना असतात त्या लावण्याचं काम ट्रॅफिक विभागाकडून सुरू आहे आणि चार जुलैला सायंकाळी पाच वाजल्यापासून हा मार्ग जो आहे तो मुंबईकरांसाठी खुला केला जाणार आहे आणि कुठेतरी हा मार्ग जेव्हा खुला होईल तेव्हा या मार्गावरून प्रवास करणारे जे अंधेरी पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे जे काही मुंबईकर आहेत त्यामध्ये अंधेरी, चारबांगला, सातबांगला, डी एन नगर, वर्सोवा या भागातील जे काही चाकरमानी आहेत यांची कुठेतरी वाहतूक कोंडीतून सुटका होणार असल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन महेंद्र समी, संजय गडदे, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.